नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बारामतीत Sharad Pawar, Ajit Pawar पुन्हा एकत्र. विद्याप्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेच्या वार्षिक सभेला दोन्ही पवारांची उपस्थिती. राष्ट्रपती मुर्मू आज कर्मयोगी अभियानाच्या राष्ट्रीय परिषदेला राहणार उपस्थित. निलेश घायवळचं धाराशिव कनेक्शन पुन्हा उघड, धाराशिवमधील सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल. आणि पुणे विद्यापीठ झोनल ॲथलेट स्पर्धेत रुजुला भोसले शंभर मीटर रनिंगमध्ये प्रथम. आता पाहूयात बातम्या विस्तारात. माजी केंद्रीय मंत्री Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar बारामतीमधील विद्याप्रतिष्ठानच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं एकत्र दिसले. अध्यक्ष म्हणून Sharad Pawar तर विश्वस्त म्हणून Ajit Pawar, खासदार सुनेत्रा पवार तसेच खजिनदार म्हणून युगेंद्र पवारही या ठिकाणी उपस्थित होते. विशेष म्हणजे सभेपूर्वी Sharad Pawar आणि Ajit Pawar या दोघांमध्ये संस्थेच्या कार्यालयात बैठक देखील झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज नवी दिल्ली इथं आदी कर्मयोगी अभियानावरील राष्ट्रीय परिषदेला उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेल्या विकसित भारताच्या दृष्टिकोनातून आदिवासी व्यवहार मंत्रालय या परिषदेचं आयोजन करत आहे. ही परिषद पंतप्रधान जनमानस आणि धरती आबा अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केली जाते. धाराशिव जिल्ह्यात गुंड निलेश घायवळ याच्याशी संबंधित आणखी एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. बनावट कागदपत्र प्रकरणी घायवळचा मित्र असलेल्या ठेकेदार रमेश कोकाटेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भूम तालुक्यातील निपाणी गावचा माजी सरपंच असलेल्या कोकाटेनं शासकीय कंत्राट मिळवण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर केल्याचं उघड झालंय. या गुन्ह्यामुळे निलेश घायवळचं धाराशिव कनेक्शन पुन्हा एकदा उघड झालं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि पुणे झोनल स्पोर्ट्स कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पंच्याहत्तरावी पुणे शहर आंतर कॉलेज विभागीय ॲथलेटिक्स स्पर्धा मोठ्या उत्साहात सुरू आहे. या स्पर्धेत शंभर मीटर रनिंगमध्ये फर्ग्युसन महाविद्यालयाची विद्यार्थिनी आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू रुजुला भोसले हिनं प्रथम क्रमांक पटकावलाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ परिसरामध्ये झालेल्या या अत्यंत चुरशीच्या स्पर्धेत पुणे विभागातील अनेक नामांकित महाविद्यालयांतील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. रुजुला भोसले हिनं पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीत सातत्य ठेवत प्रथम क्रमांक मिळवल्यानं झोनल स्पोर्ट्स कमिटीनं तिचं अभिनंदन केलं आहे.
ओके, सो हाय, माझं नाव रुजुला भोसले आणि मी आत्ता युनिव्हर्सिटी लाईक सावित्रीबाई पुणे फुले अ, फुले पुणे युनिव्हर्सिटी यांच्या पुणे इंटरझोनल ज्या मीट होत्या, झोनल मीट, त्यामध्ये हंड्रेड मीटरला फर्स्ट आले आणि फायनल्सला फर्स्ट आले. हीट्सलाही फर्स्ट होते, सेमीजलाही फर्स्ट होते आणि फायनल्सलाही फर्स्ट आले. आणि फायनल्सला माझा टाईम मी जसं ठरवलेलं तसं त्याहून खूप छान आला, इलेवन सेवन आला. आणि मी ॲक्च्युली एक इंटरनॅशनल ॲथलीट आहे. सो मागच्या वर्षी मी ज्युनियर एशियन्स या दुबईला खेळल्या, four into hundred meter relay आणि four four into hundred meter relay. परत ज्युनियर वर्ल्ड्स होत्या पेरूला, तिथे पण मी खेळले. तिथे पण इंडिया टीमला आम्ही रिप्रेझेंट केलं. तिथे इंडिया टीमनी नॅशनल रेकॉर्ड केला आणि त्यानंतर साऊथ एशियन्स पण होत्या. सो येस, आणि अ, आम्ही जसं ट्रेन करत असतो, म्हणजे आता मी ऑलमोस्ट फोर्टीन ट्वेल्व थर्टीन वर्षापासून ट्रेन करतेच. सो तेव्हापासून कन्सिस्टंटली स्वतःला एम्स देत असतो आपण की म्हणजे आधी बारा अ, शंभर मीटर हे बारामध्ये पळणं म्हणजे खूप छान गोष्ट होती आणि तेव्हा मग टार्गेट्स असायचे तेरा तेरामध्ये पळायचे, मग बारा पाचमध्ये, अशी ही जर्नी चालूच आहे. आणि आता मी एटीन इयर्सची आहे आणि मी आता करंटली ट्वेल्व डेड पळत होते, पण या मॅचमध्ये माझा सरप्राइझिंगली इलेव्हन सेव्हन टाइम आला. सो मी त्यासाठी खूप जास्त हॅपी आहे. आणि ऑफकोर्स जी युनिव्हर्सिटी माझं पहिलं वर्ष आहे, मी फर्ग्युसन कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि F I B S C geology हा माझा कोर्स आहे. सो युनिव्हर्सिटीचं हे पहिलं फ्रेशर इयरच होतं. सो मी बघत होते की कसं आहे आणि किती कॉम्पिटिशन येते, कारण सिनियर सोबत पण आपण कम्पीट करत असतो. सो ओव्हरऑलच खूप छान कॉम्पिटिशन होती आणि ऑर्गनायझेशन पण खूप छान केलं आहे. आणि अम, जे काही एम्स आम्ही स्वतःसाठी ठरवलेले आमच्या क्लब, माझ्या कोचनी, मी, माझ्या पेरेंट्सनी, सो त्यासाठी प्रयत्न झाले आणि ते प्रयत्न छान उतरले. आणि हा ट्रॅक पण खूप छान आहे आणि फॅसिलिटीज पण सगळ्या छान असल्यामुळे टाइम पण छान आला आणि ओव्हरऑलच एक्सपिरियन्स खूप छान होता. Thank you.
सोन्यापेक्षाही जास्त वेग पकडलेल्या चांदीच्या दरांनी सध्या सामान्य ग्राहकांची चिंता वाढवली आहे. गाड्यांचे स्पेअर पार्ट, मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये चांदीचा मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत या वस्तूंच्या उत्पादनासाठी चांदीची खरेदी मोठ्या प्रमाणात होत असल्यानं देशांतर्गत बाजारात चांदीचा मोठा शॉर्टेज निर्माण झाला आहे. याबद्दलचाच आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी साक्षी पांचाळ हिनं. पाहूयात.
सध्या आपण वैष्णवी ज्वेलर्समध्ये आहोत आणि आता आपण जाणून घेऊयात यावेळेस चांदीचे जे भाव वाढले त्याच्या मागे नेमकं कारण काय?
कसं इन्व्हेस्टर आहे, शिवाय इंडस्ट्रियल एरियामध्ये वगैरे स्पेअर पार्टला, परत ह्याला त्या आपल्या औषधाला याला वापरलं जाते, त्यामुळं जास्त भाव वाढलेले आहेत. आणि पुढं अजून बी कसं आहे, बाहेरच्या देशातनी वगैरे सोन्या चांदीमध्ये मोठं इन्व्हेस्ट केल्यामुळं भाव खूप वाढलेले आहेत आणि असं अजून वाढणारच आहे. त्या विक खरेदी विक्रीमध्ये फार मोठी तफावत आहे यावर्षी. मागच्या वर्षीचे जसं बिझनेस आमचे जे पंचवीस टक्के आलेले आहेत, म्हणजे पूर्वी जसा उत्साह असायचा गिरायकांचा, घेणं देणं नवीन करणं काय असायचं, ते आता पंचवीस टक्क्याच्या आत आलेलं आहे, पंचवीस टक्के वगैरे चालू आहे. म्हणजे जे गजबज आमच्याकडं असते दिवाळीच्या ह्याच्यामध्ये जे पंधरा दिवस, त्यातले आता हे असं मोकळं बसून या कोण आलं कोण गेलं अशा प्रकारे चालू आहे बिझनेस. आत्ताच्या हिशोबाने तर मार्केटच्या हिशोबाने दोन लाख क्रॉस करेल मग दिवाळीच्या आसपासमध्ये किंवा दिवाळीच्या पुढे.
चांदीचे दर लवकरच रुपये तीन पॉईंट पाच लाख प्रति किलोच्या पुढे जाण्याचा सराफांचा अंदाज आहे. सध्याच्या उच्चांकी भावांमुळे ग्राहक खरेदीसाठी बाजारात येत नसल्यानं दिवाळीची लगबग गायब झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे पूर्वी रुपये नव्वद ते शंभर प्रति ग्रॅम दरानं विकलेली चांदी आता रुपये अडीचशे ते तीनशे प्रति ग्रॅम दरानं ग्राहकांकडून मोडून घ्यावी लागत आहे, ज्यामुळं सराफांना ती परवडत नाहीये. एकूणच उच्चांकी दरामुळं गुंतवणूकदार आणि ग्राहक संभ्रमात असून व्यापाऱ्यांसाठी यंदाची दिवाळी अत्यंत निराशाजनक ठरली आहे.
सोन्याचा भाव झाला बावीस कॅरेट झाला एक लाख सतरा हजार. चांदी झा सोनं चोवीस कॅरेट झालं एक लाख एकोणतीस हजार. पहिल्यासारखे धंदा राहिला नाही.
कसं होतं, आधी स्वस्त होतं तर आम्ही पण घेत होतो, तुमचे पण दोन पैसे आले की घेत होते. आता मला द्यायला पण कसं तर वाटतं, तुम्हाला पण परवडत नाही. आता चांदी गेले वर्षी होती नव्वद रुपये, नऊशे रुपये भार. आता चांदी झाली एकशे ऐंशी रुपये भार. आता जेव्हा चांदी मला नव्वद रुपयाने येत होती, नऊशे रुपयाने, तर आम्ही हजार रुपयाला एक सिक्का विकत होतो हे. आता हे सिक्का आहे ना, आता मला आहे ना दोनशे रुपयाला, तर आम्ही कसं विकायचे प्रश्न पडलाय. या वर्षी दिवाळी एकदम शांत आहे, काय सांगायचं, पाण्यापेक्षा बर्फापेक्षा गार आहे. चांदी कमीत कमी तीन लाखा साडेतीन लाखापर्यंत जाणार आहे अपेक्षा आहे. कोणी कोणी म्हणतं आठ नाही तर साडेतीन तीन पर्यंत जाणार आहे. तुम्ही काय करायचं, चांदी घेतली आता एक आहे नव्वदने, तर तुम्ही काय करायला पाहिजे, भाव किती भाव वाढतो दोन तीन दिवसात विसरायला पाहिजे. दोन लाखाचे सव्वा दोन झाले, अडीच लाख तीन झाले, तीन साडेतीन झाले, तर थांबत राहायचे. साडेतीनशे तीन चाळीस झाले, तीन तीस झाले की आपलं मोडून पैसे पण मोकळं व्हायचे. का तुमचं ते आहे ना, जेवढं बँक पैसे देत नाही एवढं तुमचं प्रॉफिट होणार. जे लोकांनी गेल्या वर्षी चांदी घेतली ती दहा किलो, तर चांदी पडली ते नऊ लाखांनी. आता तेच माणसांनी चांदी विकली ते एकोणीस लाख हातात येतात. बँकांनी एवढं प्रॉफिट दिलं नसतं, कोणी प्रॉफिट देत नाही, जागामध्ये पण एवढं प्रॉफिट आलं नसतं. आज नऊ लाखाचे अकरा एकोणीस लाख झाले म्हणजे दहा लाख प्रॉफिट दुप्पट झाला.
निश्चितच आत्ता जसं की आपण पाहिलं तर अ, त्यामध्ये सराफ बाजाराची आत्ताची जी आपण अवस्था आहे ती पाहिल्यावर असं समजतं की तुम्ही सोन्यापेक्षा चांदीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करायला हवं आणि दिवाळी संपताच चांदीचे जे भाव आहेत ते तीन लाख ते आठ लाख जातील असं सराफ बाजारामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. म्हणून तुम्ही सुद्धा नक्कीच विचार करायला हवा. मी साक्षी पांचाळ, कॅमेरा पर्सन वैभवसह News Uncut, पुणे.
या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशेमध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती विभागांतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनांच्या देखभाल आणि दुरुस्ती कामांच्या बिलांची थकबाकी तातडीनं द्यावी, अन्यथा सतरा ऑक्टोबरपासून काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. पाणीपुरवठ्याशी संबंधित सर्व कामं बंद करण्यात येणार असल्यानं ऐन सणासुदीच्या काळात अमरावती, दर्यापूर, अंजनगाव आणि चिखलदरा शहरासह जिल्ह्यातील तीनशे चाळीसहून अधिक गावं पाणी टंचाईच्या सावटाखाली आली आहेत.
आणि आम्ही जवळपास या दोन तीन महिन्यापासून आम्ही वारंवार निवेदन दिले, सगळ्या गोष्टी सांगितल्या की बा आम्हाला पैसे मिळावे म्हणून हे कुठ यासाठी आम्ही त्यांना म्हटलं की बा पैसे आम्हाला द्यावे, आमचे जे देयक आहे ते आम्हाला त्वरित देण्याकरता तुम्ही हे करा.
कुठल्याच प्रकारची हालचाल वगैरे नाही आहे, काहीच नाही. आम्ही मधात पण सा संपाचं आम्ही हे केलं होतं, तर आम्हाला पत्र मिळालं की तुम्ही मान मागे घ्या, आम्ही तुमचे पैसे देतो. पण ते आम्हाला असं डावललं गेलं. म्हणजे असं एखादी गोष्ट असते की बुवा आपल्याला देतो म्हणून आणि आम्ही नाही मग द्यायचं, तर हे त्यांनी भूमिका घेतली. आणि आम्ही आता या भूमिकेवर बसलो आहे की उद्यापासून आम्ही पाणी पुरवठा आमचं जे आम्हाला जे काम मिळालेले आहे, आमचे जे कर्मचारी आहे ते आता कुठल्याच कामावर जाणार नाही.
राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचे सासरे शिवाजी भानुदास कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय. त्यांनी वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. तर त्यांच्या निधनानं नगर जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली. गोकुळ दूध संघानं केलेल्या डिबेंचर रक्कम कपातीवरून संचालिका शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वाखाली दूध उत्पादक शेतकरी आणि संस्था चालकांनी गाई गुरांसह धडक मोर्चा काढला. हा मोर्चा गोकुळच्या कार्यालयावर धडकताच आंदोलकांना गेटवर अडवल्यानं आंदोलक आणि पोलिसांमध्ये मोठी झटापट झाली आहे. त्यामुळे या परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हे आंदोलन गोकुळ दूध संघाच्या विरोधात नसून शेतकऱ्यांच्या हक्काच्या पैशांसाठी असल्याचं सांगण्यात आलंय.
अ, सगळ्या तालुक्यामधून संस्था प्रतिनिधींची मागणी होती की चाळीस टक्के जी रक्कम कट केलेली आहे ती त्यांना परत मिळावी आणि जर ती देणं शक्य नसेल तर फरकामध्ये वाढ करून द्यावा बिलाच्या. तर अशा पद्धतीचं निवेदन घेऊन आज आम्ही सगळे तालुक्यातले प्रतिनिधी इथे, अ, संस्था प्रतिनिधी, दूध उत्पादक आणि जे दूध उत्पादक नाही आहेत पण त्यांचं या गोष्टीसाठी समर्थन आहे ती लोक सुद्धा आज या मोर्चामध्ये सहभागी झाली. खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून सगळ्यांनी मोर्चा काढलेला आहे. काही आम्ही, अ, संस्था प्रतिनिधी, अ, आतमध्ये गेलो, काही संचालक उपस्थित होते, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि सगळ्या मला वाटते तासभर आम्ही आतमध्ये असू, तेवढ्या तासभराच्या चर्चेनंतर शेवटी उद्या जे काही संचालक आले नव्हते त्या संचालकांच्या बरोबर आणि नेत्यांच्या बरोबर बसून काहीतरी चांगला पॉझिटिव्ह निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी घेऊ असं संचालकांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे, असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचं आम्ही स्वागत करतो. हा विजय माझ्या त्या प्रत्येक दूध उत्पादकाचा आणि संस्था चालकाचा आहे जो या मोर्चामध्ये आज सहभागी झाला, एकत्रितपणे येऊन जो लढा दिला आणि आपला आवाज इथे गोकुळच्या प्रशासनापर्यंत पोहोचवला, त्या सर्वांचं मी मनापासून कौतुक पण करते, अभिनंदन.
सातारचे पालकमंत्री Shambhuraj Desai यांनी सासपडे येथील हत्या झालेल्या अल्पवयीन मुलींच्या दोन्ही कुटुंबियांच्या सांत्वनपर भेट घेतली. या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी मुलींच्या कुटुंबियांनी पालकमंत्र्यांकडे केली. दोन्ही कुटुंबाला शिवसेनेच्या वतीनं प्रत्येकी पाच लाखाची मदत देण्यात आली असून आरोपीला फाशीची शिक्षा होईपर्यंत पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही देसाईंनी यावेळी दिली.
मंजूर झालेल्या वीस लाखांच्या कर्जावर सात लाखांची सबसिडी मिळवून देतो असं सांगत तीस हजारांची लाच घेणाऱ्या महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळाच्या कनिष्ठ सहाय्यकाला भंडाऱ्यात रंगेहात अटक करण्यात आली आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं खादी ग्रामोद्योग मंडळाच्या कार्यालयात केली. या सहाय्यकाच्या घराची झडती घेण्यात आली. पुण्यातील सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीत आयोजित सहाव्या पदवीदान समारंभादरम्यान एक धक्कादायक घटना घडली. समारंभातील मंचाखाली मोठा साप निघाल्यानं खळबळ उडाली. विशेष म्हणजे या समारंभाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ऐन सणासुदीत शेतकऱ्याला कांदा विकून चार पैसे मिळण्याची अपेक्षा असताना कांद्याचे दर कोसळल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे. नाशिकच्या नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला किमान चारशे ते कमाल साडे नऊशे रुपयांपर्यंत भाव मिळत असल्यानं उत्पादकांसोबत व्यापारी वर्गातही नाराजीचं वातावरण आहे. देशांतर्गत बाजारातही नाफेडनं बफर स्टॉकमधील कांदा कमी दरात ग्राहकांना उपलब्ध करून दिल्यानं मालास उठाव नसल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली.
हा चारशे एक रुपये बाजार गेला, चार चार सहा सहा महिने कांदे ग- ठेवून, हां, हे शेतकऱ्यांना हे काय आत्महत्येची वेळच आहे ना. हां, हे असे जर बाजाराला कसं काय शेतकऱ्यांनी उत्पन्न काढायचे? हां, आणि अं, जगाचा पोशिंदा म्हणताय, असं पोशिंदा राहतो का शेतकऱ्याला? ही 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 वेळ जर आणली असेल तर ही गव्हर्नमेंटनेच आणली ना. हां, गव्हर्नमेंटनी जर अं, त्याच्यावर नियंत्रण नाही, काही नाही, अशी जर अशी दोनशे आणि चारशे आणि तीनशे रुपये पुकारते, हां, हे अशी शेतकऱ्याला मरण्याचीच वेळ आहे ना. हां, कांदे तसे, मका तसे, टोमॅटोचे तसे, कुठल्या पद्धतीने शेतकऱ्यांना जगायचं?
कांदे तसे, मका तसे.
हां, शेतकऱ्याला जगायला यांनी जर वासना ठेवली नाही काही गोष्टीला, यांनी कुठल्याच मालाला भाव नाही. आणि शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं दुकानदारामध्ये एखाद्या व्यापारी तिथे किराणा आणायला जा, त्यांच्या मार्ग त्यांच्या मालाला भाव आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला बाजार आहे का आतापर्यंत कुठं?
आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. अहो, चार दिवसापूर्वी दोन हजार रुपये
हां, चार चार दिवस आता हे रात्र रात्र मकाचे ट्रॅक्टर उभे करून ठेवतात रात्र रात्र, दुसऱ्या दिवशी काही काही अं, उभे राहा निलाव.
निलाव करू.
आज ते मकाचे रेट काय, गव्हर्नमेंटने काय रेट ठरवले? हे मकाचे रेट आज पंधराशे आणि सोळाशे रुपये विकतं. हां, काही काही हजार रुपयांनी विकू राहिले. आज त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? हां, दत्तू जगन्नाथ चव्हाण, नांदगाव तालुका रणखेडा.
या बातमीसह मॉर्निंग अपडेटमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.